म्हणूनच बोलतोय की ह्या अशा नारीसाठी एकदा सलाम असा, हॅट्स ऑफ, खरोखर बिग थम्सअप तुका. आणि ह्याच्या पुढे हे तुझं असंच काम चालू राहू दे, ही देखील सदी. समोर ठाणेश्वर असा, आज ज्या गाडीत असा आपण ती गाडी असा Rameshwar Travels. आणि आज रामेश्वरने जातो, थोडीशी पासिंग असा, मग आपण या गाडीने चाललो ना ते नांदगावपर्यंत असणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत ते आपल्या रेग्युलरच्या गाडीने. तर बघूया काय असा तो आजचा प्रवास आपला. तर मग आपल्यासोबत जसं सांगितलंय रवी सेठ असत, बघा दिसले तुमका, तर रवी सेठ असत. आपण जिकडे तिकडे जत्रेक जातो तर जत्रेक त्यांचं चायनीज कॉर्नरचं दुकान ते लावतातच लावतात, हा स्टॉल असतंच आणि बऱ्यापैकी चांगलं असतात. टेस्टच्या बाबतीमध्ये तर तसंच आहे की ते स्वतः बनवतात, त्याच्यामुळे हक्कान बोलू शकतो की बाबा टेस्ट चांगली असता म्हणून बाबा हैसर येतो. दुसरी गोष्ट, तळे बाजारला आपल्या स्टँडच्या थंय त्यांचं स्वतःचं दुकान असा, ते पण म्हणजेच चायनीज कॉर्नर असा. तर मग असा हा आसामी आपल्या सोबत आहे आज, ठीक आहे. तर मग आपण त्यांच्यासोबत चाललो, पण मग नांदगावपर्यंत, आणि ते पुढे जातील मुंबई, ठीक आहे. चला, यांच्यासोबत जो प्रवास आणि इतर माणसांच्या सोबत आपल्या कुटुंबासोबत ह्या जो प्रवास आहे ना तो चांगलाच होता. पुढे बघूया. तर आपण रामेश्वर सोबत चाललो ना, तर रामेश्वर सोबत चालताना आपल्यासोबत असत पायलट. तर मग आधी त्यांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव कसा?
नीरज मयेकर.
नीरज मयेकर. आणि सोबत असत तुमचं नाव कसा?
मनोज महिंद्रे.
मनोज महिंद्रे.
महिंद्रे.
बघा आपल्यासोबत आज हे जे आपले पायलट असत ना, तर मग यांच्यासोबतचा जो प्रवास होणार ना तो आपला सुखकर तसंच होता, कारण मग एवढ्या माणसांची जबाबदारी घेऊन चालतात ना हे, त्यांका सुखरूप पोहोचवण्याचं काम हे करतात. म्हणजेच यांच्यावरती बऱ्याच मोठ्या जबाबदाऱ्या असतात आणि ते बखूबी पार करतात. त्यासाठी ह्या सगळ्यांका एकदा big Thums Up, hats off तसं ह्यांका. आणि यांचा आपल्या या कुटुंबात फॅमिलीमध्ये स्वागत असा. चला,
त्याला विचारलं, म्हणलं मग या तुझा फाळका कुठे आहे रे? मला माहिती नाही, मामाला विचार.
आता आपण पोहोचलो ते शिरगावात पोहोचलो. आणि अजून एक की आता चाललो आपण मुंबईत, पण मग रामेश्वर गाडीमध्ये आपले मित्र असत रवी, तुम्ही त्यांका बघितलात ना, चायनीजचे मालक असत ते चायनीज.
जयगाव.
तर मग त्या चायनीजच्या मालकांसोबत आपण चाललो, ते जातील रामेश्वरने, आपण चेंज करू आणि मग मध्ये नांदगावमध्ये उतरू. आपल्यासोबतच दाखवते बघ. आपण चाळ्याचा नारळ जो दिवस होतो ना तो देण्यासाठी हैसर थांबलो. हे बघा, तर तो नारळ दिलो आणि नारळ देऊक बाबू गेलो होतो. बाबू येऊ दे जवळ.
लय. हां, आत्ता बघा बाबू, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, पण मग आपल्यासोबत नाही बघितलंस. रामेश्वरवरती असता. आपण सहसा रामेश्वरवर जात नाही, गेलो होतो ठाणेश्वर नाही तर दुर्गा माऊलीन जातो, त्याच्यामुळे आपली भेट नाही झाली. तर मग आता बाबूचा आपल्या चॅनलवरती आणि आपल्या कुटुंबात स्वागत असा. तर ह्यो आपलं ट्रॅव्हल्सच्या कुटुंबातला एक मेंबर आणि खरोखर म्हणजे बऱ्याच जणांकडून बाबूचं नाव ह्यासाठी ऐकला की ॲज अ क्लीनर त्याचं काम एवढं चोख असताना की त्याच्या कामात खंय ना कोण चुका काढू शकत नाही, एवढंच काम त्याचं कडक आहे. बरोबर ना हो?
100% बरोबर.
100% बरोबर आहे असं बोलतात. तर मग असाच हर हुन्नरी ह्यो जो माणूस असा ना आपलो, ह्यो असता रामेश्वर ट्रॅव्हल्सवरती. ह्याच्यासोबत आज भेटलो, पुन्हा कधी भेट होत माहीत नाही, भेटलो तर मग पुन्हा आपण त्याच्यासोबत चर्चा करूया. चला तर आपली गाडी आहे ना रामेश्वर, बऱ्याच वर्षानंतर आपण जेव्हा बोलतो तर मग एक गोष्ट खरोखर खूप चांगली वाखाणण्यासारखी असतात, ती म्हणजे काय तर मग स्त्री शक्ती, नारीशक्ती काय असताना तर हेमाचं एकदम ज्वलंत उदाहरण असं. कारण मग हेमा बऱ्याच वेळा मी बघितलंय क्रॉसिंगपर्यंत गेलेली आहे ना, महाडपर्यंत जाते
काहीतरी बोल हस जरा.
होय.
आणि ह्या बसवरती पिकअप वुमनचं काम करते, ती एकमेव लेडी असा म्हणून बोललाय. स्त्री शक्ती नारी शक्ती काय असा ना त्याचं ज्वलंत उदाहरण असं हेमा. बरं तू तुझ्याबद्दल सांग, किती वर्ष काम करते?
माका लक्झरी लाईनला 14 वर्ष झाली.
अरे भरपूर मोठा एक्सपिरियन्स आहे तुझा तर.
प्लस मी अंगणवाडी शिक्षिका आहे देवगडला.
अरे वा, देवगडला.
हा, मिठबाव
इथं दिलं तिच्या वसात ना इलं.
हा
अंगणवाडी शिक्षिकाचं काम करते.
अच्छा, मग ते सकाळचं असतं आणि नंतर मग अच्छा
हा, सकाळचा मग गाडीचा. चार्ट ऑपरेटर प्लस गाडी भरते.
ग्रेट. आणि मग तुझा फॅमिली मॅनेज तू कसं करतोस?
गाडी खाली असल्यावर मग फॅमिली म्हणजे मी माझी जॉब घराकडे नाही.
हा,
सकाळी गेल्यावर शाळेत, शाळा झाली की गाडी.
शाळेत. अरे वा, बघा म्हणूनच बोलतोय की ह्या अशा नारीसाठी एकदा सलाम असा, हॅट्स ऑफ, खरोखर बिग थम्सअप तुका. आणि ह्याच्या पुढे हे तुझं असंच काम चालू राहू दे, ही देखील सदिच्छा असा.
गाडी तू समोरून फोटो
<laughs> चालेल, ठीक आहे, एक मिनिट थांब. बघा
पण घ्या, तू पण तकडे उभं राहायचा.
आता आपण पोहोचलो ते शिरगावात पोहोचलो. आणि अजून एक की आता चाललो आपण मुंबई, पण मग रामेश्वर गाडीमध्ये आपले मित्र असत रवी, तुम्ही त्यांना बघितलात ना, चायनीजचे मालक असतात ते चायनीज.
तिसरा समीर भाई तो गाडी जैतापुरातला. त्याला आता काय विचारून कोण येत नाही, तो मोठा त्याला सांगायला मग.
तर मग त्या चायनीजच्या मालकांसोबत आपण चाललो, ते जातील रामेश्वरने, आपण चेंज करू आणि मग मध्ये नांदगावमध्ये उतरू.
मामा खाली भेटला आहे ना निखिल, परत गेला मामा निखिल.
आपल्यासोबतच दाखवते बघ. आपण ऐसर चेंज करून घेतलो गाडी. रामेश्वर होती, रामेश्वरमधून आपण इकडे आलो. आपलं एक माणूस चाललो सध्या त्या गाडीतून, रामेश्वरमधून, रवी. चला, आणि आपण आपल्या गाडीसोबत आलो बॅक टू पॅव्हिलियन. सोबतच आपली आता एक तर आनंद तसा. आणि तू तू ए मागाशी तू काय होता?
सिद्धो राणे मालवण लाईन चालता.
मालवण लाईनला सिद्धेश राणे असता, सिद्धू. तर मग सिद्धेश असता आपल्याला भेटता. आज आता ह्या गाडीसोबत असतात. चला आजचा कसं प्रवास होता तो बघूया आणि यांच्यासोबत. तू आता काय करणार आहे? हां चालेल, ठीक आहे, क्रॉसिंग आहे ना, चलो ठीक आहे, आपण जाऊया गाडी.
तर मग झाली संध्याकाळ, निघालो होता आपण गावी, पोचलो तळोजात. तर मग चलता चलता पुढे आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया, आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. रस्ते तर बनवले नाही, पण रस्त्यांका ना लेवलच नाही. त्याहून आपले जुने रस्ते जे होते ना, डांबरी रस्ते, त्यांका तरी चांगली लेवल होती, व्यवस्थित होते. हे बघा, हे सर डांबरी रस्ता लेवल असा, एक लेवल असा फक्त. दत्ताराम जीवदानी आणि ती पारी जाते. तर मग ह्या गाड्या आपल्या रेग्युलरच्या लाईनच्या, बाकीच्या गाड्या गेल्या ऑलमोस्ट. तरी चला, तरी 2 वाजले, गाड्या लवकरच, म्हणजे सकाळी गाडी लवकर पोचणार.
हय सिद्धू, हेच जावा नाही तर हे झालं.
उजाडलेले सगळे दिवस गेले यांचे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आता हैसर संपवत आहे. व्हिडिओ संपवत आहे म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करायचं असतात तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.